आलेलं आहे. एक दादांच्या रूपाने ह्या महाराष्ट्राला एक विकासाची गंगा आपल्याला वाहताना दिसते. हे नेतृत्व आगामी काळामध्ये आणखी भरत जावं, मोठं हो, हीच आम्हा कार्यकर्त्याच्याकडून फार मोठा आशावाद आहे आम्हाला. आणि महाराष्ट्राची जनता नक्कीच त्यांना आगामी काळामध्ये एक मोठ्या खुर्चीवर बसवेल यात शंका नाही. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं, पुरंदर तालुक्याच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
निमित्तानं उपस्थित असणारे रुपाली चाकणकर, त्याच्यामध्ये कविता लाट, भाऊसाहेब भोईर, प्रशांत शितोळे, योगेश बहल, नाना काटे, जगदीश शेट्टी आणि सर्व आमचे सहकारी मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आज मी काही दिवसापूर्वी मला पिंपरी चिंचवडमधले सहकारी पुण्याला भेटायला आलेले होते सर्किट हाऊसला आणि त्याच वेळेस त्यांना सांगितलेलं होतं की वीस तारखेला माझी डी पी डी सी आहे आणि बरेच अनेक महत्त्वाचे कार्यक्रम आहेत. पण ते संपल्यानंतर थोडंसं आमच्या सेलच्या प्रमुखांचे काही कार्यकर्त्यांचे म्हणणं होतं की आम्हाला भेटायला वेळ द्या, म्हणून मी सकाळपासून त्यांना वेळ दिलेला होता. नंतर आम्ही आमचा मेळावा घेतला आणि साधारण कशा पद्धतीनं महायुती उद्याच्या लोक विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सामोरी जाणार आहे आणि को काय आपली भूमिका असली पाहिजे, तर आपली भूमिका विकास आणि आम्ही सर्वसामान्य जनतेच्याकरता दिलेल्या योजना, मग त्याच्यामध्ये आमच्या माता भगिनी, मुली, आमचे भावंड, अशा सगळ्यांच्याच करता, शेतकरी, युवा युवती यांच्याकरता दिलेल्या ज्या योजना आहेत त्याच्याबद्दलची मी माहिती आज त्यांना दिली. एकंदरीतच मी सकाळी काही पेपर वाचले आणि काही बातम्या रात्री बघितल्या, तर काल डी पी सी असताना त्याच्यामध्ये काय झालं काय नाही ते बहुतेक सगळ्यांना माहिती आहे, कारण मी अडीच तास डी पी सी चालवली. मी जवळपास चौदा पंधरा वर्ष ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करतो आहे आणि सर्वांना तिथं मी बोलून देत असतो, सगळ्यांचं ऐकून घेत असतो आणि जेवढे काही प्रश्न तातडीनं सोडवता येतील ते सोडवण्याच्या सूचना ताबडतोब तिथल्या तिथं ऑन the spot हे अधिकाऱ्यांना सांगत असतो. तशाच पद्धतीनं काल बैठक झाली, परंतु काहींनी काल इकडे येऊन टीका केली की अजित पवारांनी बोलून दिलं नाही वगैरे, हे दादांत चुकीचं आहे. मी सगळ्यांना बोलून दिलं, त्याच्यामध्ये काही नियम सांगितले, कारण सातत्याने काही खासदार असं तिथं सांगत होते, विशेषतः सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे डॉक्टर, की मावळाला जास्त दिलं, मावळाला जास्त दिलं. तर मावळ पण आपल्याच भागातलं आहे, बारामती लोकसभा पण आपल्याच भागातला आहे, आपल्या जिल्ह्यातलंच आहे आणि शिरूर पण आहे. असा भेदभाव मी कधी करत नाही आणि करणार पण नाही. आणि सगळ्यांचंच काल मी ऐकून घेतलं आणि सगळ्यांना जे काही योग्य पद्धतीनं उत्तरं द्यायला पाहिजे तशा प्रकारची उत्तरं मी त्या ठिकाणी दिली आणि ती मीटिंग संपवली. अडीच तास मीटिंग चाललेली होती, पण कुठेतरी मी कुणाचा तरी अपमान केला, काहीतरी वेगळं सांगितलं. मी कायद्याच्या नियमाच्या बाहेर जास्त बोलत पण नाही, सांगत पण नाही. इतरांनी माझ्यावर काय आरोप केले तर मी त्याला उत्तर देण्याच्या भानगडीत पण पडत नाही, कारण तुम्ही अनेकदा पत्रकार मित्रांनी बघितलेलं माझी लाईन हीच आहे, विकास, आम्ही केलेल्या योजना आणि आम्ही ज्या पद्धतीनं पुढं चाललेलो आहे ती सगळी माहिती देणं हे आमचं कर्तव्य आहे. त्याच भावनेतनं आज हे पत्रकार परिषद इथं घेतली. आज इथं पत्रकार परिषद घेत असताना तुम्हाला माहिती आहे, काही आमच्यातले सहकारी विशेषतः भोसरी परिसरातले हे दुसऱ्या पक्षामध्ये गेले, परंतु बहुतांशी म्हणजे आमचा अध्यक्ष जर सोडला तर बाकीचे आमचे महिला विंग, आमची युवकांचे विंग, युवतीचे विंग, आमचे सगळे सेल, त्याचे सगळे प्रमुख, हे सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेसबरोबरच आहेत, आम्हा लोकांच्या बरोबरच आहे. आज सगळे तिथं उपस्थित होते. माझी पण नगरसेवक नगरसेविका जुने पण खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आले होते, तर तरुण पण तरुणी पण मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांना जे काही मार्गदर्शन करायचं मी त्या ठिकाणी केलेलं आहे. या शहराचं माझं एक वेगळं नातं आहे आणि ह्या शहराच्या सर्वांगीण विकासाच्या करता मी अनेकदा माझ्या जे काही माझ्याकडं असणाराही अधिकार होता त्या अधिकाराचा पुरेपूर वापर करून इथला विकास मी केलेला आहे, पुढे मी करत राहणार आहे. हे मला आपल्याला सगळ्यांना आपल्यामार्फत महाराष्ट्राला पण सांगायचं होतं. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते आपण विचारू शकता. का
दादा, आमदार अण्णा बनसोडे, आमदार अतुल बेनके यांनी भूमिका अ, स्पष्ट केली आहे की अ, महाराष्ट्राच्या विकासासाठी दादांनी शरद पवार साहेबांसोबत गेलं पाहिजे. लोकसभेचा निकाल पाहता आमदारांना कुठेतरी भीती वाटते का?
अजिबात तसे भीती वाटत नाही. तुम्ही परवा बघितलं, तुम्ही कारण नसताना काही जण वेगळ्या प्रकारे म्हणजे काही पत्रकार बातम्या देतात. जर तुम्हाला माहिती आहे, विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं विधान परिषद असं सांगण्यात आलं की दादांच्या जवळचे आठ ते दहा आमदार फुटणार. माझे तर सगळे माझ्याबरोबरच राहिले, उदट उलट सात मतं मी बाहेरची मिळवली. माझ्याकडे चाळीस होते, माझ्या दोन उमेदवाराला सत्तेचाळीस मिळाले. हे तर काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे ना, म्हणजे सगळे आमदार माझे माझ्याबरोबर राहिले ना. आणि तिथं मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये पण सगळ्यांनी सांगितलं, आम्ही सगळे बसलो होतो की जो काही आहे ते सगळ्यांनी एकजुटीनं राहायचं आणि पुढं जायचं.
लोकसभेत फक्त चार सीट मिळाले तुम्हाला, तर विधानसभेत तुमचं कसं?
आम्ही एकत्र बसू, तीन पक्ष आणि आमचे मित्रपक्ष, आणि व्यवस्थितपणे जागांचं वाटप होईल. मागच्या वेळेसारखं आम्ही उशीर लावणार नाही, तशा प्रकारची चर्चा आमची झालेली आहे आणि लवकरच तुम्हाला ते पाहायला मिळेल.
आता दादा, तुम्ही आणि पवार साहेब एकत्र येत की तो पुढं काही चिन्ह आहे.
अशा बातम्या आम्ही तुमच्याकडनंच ऐकतो, म्हणजे पेपरला आज पण काही पेपरला तशा प्रकारच्या बातम्या आहेत. आम्ही विकासाच्या करता ही लाईन पकडलेली आहे. विकासामुळं विकासाच्या करता पकडलेले असताना अर्थसंकल्प मला सादर करण्याची संधी मिळाली आणि मी त्याच्यामध्ये सगळ्या गरीब घटकाला सगळ्या गरीब घटकाला सर्व जाती धर्माच्या त्याच्यामध्ये मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. डायरेक्ट लाभ त्याच्या अकाउंटला देण्याचा प्रयत्न आम्ही सरकार महायुती म्हणून केलेला आहे.
दादा, आपण आज बऱ्याच पदाधिकाऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या. तुमचा शहराध्यक्षांनी राजीनामा दिलेला आहे. या या ठिकाणी तुमचा शहराध्यक्ष नवीन आहे, त्याची घोषणा कधी होईल?
मी मी मगाशी भाषणातच सांगितलं, मी बऱ्याच जणांशी बोललेलो आहे, अजून काही लोकांशी बोलणं माझं बाकी आहे. त्याच्यामध्ये मी अध्यक्ष पण देणार आहे, कार्याध्यक्ष पण देणार आहे. निवडणुका जवळ असल्यामुळं मी दोन चार दिवसात तो निर्णय घेणार आहे.
दादा, सीएम शिंदेच्या जाहिरातीमध्ये एका तीन वर्षापासून बेपत्ता असलेल्या वारकऱ्यांचा फोटो आलाय.
हो, मी ती बातमी.